शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरसकट दुष्काळ अनुदानाचे पैसे होणार जमा. काय आहे पूर्ण माहिती यासंबंधी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वसामान्य शेतकरी कष्टाळू असतो. शेतीशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाही उत्पन्नाचा स्रोत नसतो. शेतकऱ्याला अनेकदा नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागते. दुष्काळ, पूर, अतिवृष्टी, गारपिटीच्या संकटे अनेकदा शेतकऱ्यांना भेडसावत असतात. अशा वेळी शासनाकडून मिळणारे अनुदान हा शेतकऱ्यांना मोठा आधार असतो. दुष्काळाच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाकडून दुष्काळी अनुदान मिळते. हे अनुदान शेतकऱ्याला आर्थिक दिलासा देते. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील अनेक भागात दुष्काळी परिस्थिती होती. त्यामुळे शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळण्याची प्रक्रिया सुरू झाली. निवडणुकीच्या धाकधुकीत शेतकऱ्यांना दिलासा. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन हजार बावीसपासून दुष्काळी अनुदान मिळालेले नव्हते. त्यामुळे शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी अनेकदा निवेदने व आंदोलने केली होती. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरीप दोन हजार चोवीसच्या हंगामातील दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. मात्र हे अनुदान फक्त ज्या शेतकऱ्यांनी बँकेत के वाय सी केली होती त्याच शेतकऱ्यांना मिळाले आहेत. के वाय सी झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राष्ट्रीयकृत बँकांकडून होल्ड टाकण्यात आली आहे. परंतु आता या अनुदानामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकरी आंदोलनाचे यश. गेल्या काही वर्षापासून शेतकरी संघटना दुष्काळी अनुदानासाठी आग्रही होत्या. त्यांनी वारंवार निवेदने दिली, आंदोलने केली. शासनाकडून अनेकदा आश्वासने मिळाली, परंतु प्रत्यक्षात काहीच झाले नाही. अखेर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून हालचाली सुरू झाल्या आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला. गावोगावी शेतकरी संघटना दुष्काळी अनुदानासाठी झटत होत्या. शेतकऱ्यांनीही यासाठी संघर्ष केला होता. शेवटी हा शेतकरी आंदोलन यशस्वी झालेले दिसून येत आहेत. निवडणुकीच्या तोंडावर शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिले आहे. दिलासा मिळाला, परंतु आव्हाने कायम. शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळाल्याने आनंद झाला आहे, तरी त्यांना अजूनही अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. शेतमालाला योग्य भाव मिळणे, शेतीपूरक व्यवसायांना प्रोत्साहन मिळणे, शेतीमालाची वाहतूक व्यवस्था सुधारणे अशा अनेक समस्यांवर उपाय शोधणे गरजेचे आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यात आले असले तरी सत्तांतराने या सर्व समस्यांवर सार्थक उपाय राबवणे गरजेचे आहेत. शेतकरी म्हणजे देशाची देशाचा कणा आहे, हे सर्व राजकीय पक्षांनी ओळखले पाहिजे.